घरच्यांनी लय सकाळपासून भुन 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 लावली होती माझ्या डोक्यामागं की जा बाजारात जाऊन गाजरं घेऊन ये, गाजरं घेऊन ये. गाजरं जर नाही आणले म्हणे तो तर तुला जेवणच नाही आज. मग जेवणाचे बेने बेने कसं तरी गेलो बाबा बाजारात तसंच आणि गाजरं घेऊन आलो. म्हणे गाजराचा सीझन आहे, आज हलवा करायचा आहे म्हणे. अरे काय हलवा करीतात तुम्ही, अरे पण माझ्या जीवाला ताण नाही हो. जाऊ दे आता, आणले तर बघू काय करीत दिवा काय लावित ते हे. नमस्कार मंडळी, आज करायचा आहे गाजराचा हलवा. घरचे म्हणले जा बाजारातून गाजर घेऊन ये. मला लय कटाळा आला होता राव, जाऊ वाटाणा गेलतं, पण तरीच पण आता घरच्यांनी लयच मागं तगादा लावला, गाजर घेऊन ये, गाजर घेऊन ये, गाजराचा हलवा करायचा आहे. मग बळचच गेलो बाजारात आणि एवढे असे गाजर घेऊन आलोय. आता करू गाजराचा हलवा, बघू काय करते ते आता. या बघा मंडळी, या असे खिसणीवर गाजर खिसायचं काम चालू आहे. घरच्यांनी लय सकाळपासून भुन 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 लावली होती माझ्या डोक्यामागं की जा बाजारात जाऊन गाजरं घेऊन ये, गाजरं घेऊन ये. गाजरं जर नाही आणले म्हणे तो तर तुला जेवणच नाही आज. मग जेवणाचे बेने बेने कसं तरी गेलो बाबा बाजारात तसंच आणि गाजरं घेऊन आलो. म्हणे गाजराचा सीझन आहे, आज हलवा करायचा आहे म्हणे. अरे काय हलवा करीतात तुम्ही, अरे पण माझ्या जीवाला ताण नाही हो. जाऊ दे आता, आणले तर बघू काय करीत दिवा काय लावित ते हे. हे बघा, हे बघा असे गाजर खिसून झाले तर. हे बघा याचा गाजराचा किस काढला या. या बघा मंडळी, तर चला बनवू मग आता गाजराचा हलवा. हे बघा गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढई चांगली तापू दिली आहे. त्याच्यामध्ये बघा हे रवा टाकलाय गरा, आणि गरा चांगला भाजून घ्यायचा आहे आधी. हे बघा रवा भाजलाय, आता रवा काढून घ्यायचा आहे. हे बघा हे गाजराचा खिस केलेला टाकून द्यायचा मध्ये. हे बघा कढईत काहीच टाकलं नव्हतं, असाच गाजराचा किस टाकून दिलाय. नवीन पद्धतीची रेसिपी दिसते वाटते गाजराचा हलवा करायची. काय माहिती आता काय करायला लागले ते, बघू आपण. गाजराचा हलवा, गाजर असं उगं परतून घ्यायचं उगं, त्याचा रंग बदलायला लागला हळूहळू. गाजराचा हलवा गाजर चांगलं फ्राय झालं या, त्याच्यामध्ये साखर टाकून द्यायची. साखर आपल्या अंदाजाने टाकायची. जर आपल्याला गोड चुटूक जर हलवा खायचा असेल ना गाजराचा तर जास्त टाकायची, आणि कमी गोड खायचा असला तर कमी टाकायची. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आजचा मेनू आजचा बेत गाजराचा हलवा. आहा, मला बी लय आवडतंय गाजराचा हलवा. आईला बरं झालं करायला लागलेत गाजराचा हलवा. साखर विरघळली सगळी. हे बघा, एक गरा टाकून द्यायचा मधी रवा, आणि याला बी चांगला असं मिक्स करून घ्यायचं. हे तूप टाकायचंय, एक चमचा तूप टाकलं या. हे बघा, दीड चमचा तूप टाकलं या. हे तूप आहे ना घरीच बनविलेलं तूप आहे, घरच्या घरी मस्त उगा गावरान असं तूप आहे हे. हे बघा, मी चांगला असं मिक्स करून घ्यायचंय. या बघा, हे वाटीमध्ये आहे ना आपण मनुके घेतले तर भोपळ्याच्या बिया घेतल्या थोड्या, काजून बदाम घेतले, ते जरा तुकडे केले त्याचे, हे ते टाकून द्यायचे हे गाजराच्या हलव्यावर. आईला गाजराचा हलवा. हे बघा, हे गाजराचा हलवा, आणि चांगला असा हलवून घ्यायचा आता गाजराचा हलवा. बघा, या बघा, हे बघा, हे असं म्हशीचं उगा असं दूध आणलेलं होतं आणि नुसती साय साय राहिली होती त्याची, आता ती टाकून द्यायची गाजराच्या हलव्यामध्ये. हे बघा, नुसती साय उगा. आहा, या बघा, या बघा, आणि याला चांगला असं आता मिक्स करून घ्यायचं. आईला चांगला बेत केलाय बाबा यांनी गाजराच्या हलव्याचा. आज दोन वाट्या तर मी एकटाच हानीत असतो आज गाजराचा हलवा.
सगळं मटेरियल बिटेरियल टाकून झालंय मध्ये त्याच्यात गाजराच्या हलव्यामध्ये. आता या दुधामध्ये आहे ना हे चांगला असा शिजवून घ्यायचा गाजराचा हलवा. त्याच्यातला रवा बिवा शिजला पाहिजे. रवा आपण भाजून घेतलाय त्याच्यामुळे काही टेन्शन नाही त्याचं. पण हे दुधामध्ये असा चांगला गाजराचा हलवा आहे का शिजू द्यायचा, असा खळा खळा उकळू द्यायचा. ये बघा मग गाजराचा हलवा खायला चांगला लागत आहे. या बघा कसा उकळायला लागलाय गाजराचा हलवा, शिजायला लागलाय गाजराचा हलवा. हा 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 हा. गाजराचा हलवा शिजलाय चांगला. आपल्याला आहे ना थोडा पातळच गाजराचा हलवा खायचा होता म्हणून त्याच्यामधलं दूध आपण सगळं आटविलेलं नाही. तर तुम्हाला घट्ट जर खायचा असेल ना गाजराचा हलवा तर मग याच्यातलं दूध आटवून घ्यायचं. हे बघा, हे बघा, या बघा मंडळी, हे गाजराचा हलवा तयार झालाय खायला. आता खाऊन बघायचं आपल्याला गाजराचा हलवा कसा झालाय ते. गाजरं खाल्ले ना गाजरं डोळ्यासाठी चांगले असतात म्हणून आहे ना सारखं गाजरं खायचे माणसाने, मग डोळ्याची नजर आपल्या चांगली राहते. तर गाजराचा हलवा बघू आपण खाऊन कसा झालाय ते. हे बघा, हे गाजराचा हलवा आहे. हे बघा खाऊन बघू. हम्म, गाजराचा हलवा लय भारी झालाय. आता दोन वाट्या तर मीच सटकीत असतो गाजराचा हलवा. मंडळी तुम्ही माझ्या घरच्या घरी गाजराचा हलवा बनवून बघा, कडे भारी होतं. या या गाजराचा हलवा खायला.